सोलापुरात पडत असलेल्या मुसळधार पावसानं बोरी नदीला पूर आला. अक्कलकोट तालुक्यातल्या आरळी गावाचा संपर्क तुटला. इथे आरळी दर्शना मुस्की मार्गावरील पुलाचा भराव वाहून गेला. सरपंच उपसरपंचांसह स्थानिकांनी भर पाण्यामध्ये उतरून आंदोलन केलं. मुसळधार पावसामुळे सोलापुरातील होटगी तलाव तुडुंब भरला. शहरात ढगाळ वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये एकंदरीत आभाळाचं प्रतिबिंब तलावाच्या पाण्यात पडल्यानं आभाळच जमिनीवर आल्यासारखं भासतंय. कोल्हापूरमध्ये जमिनीच्या वादातून कुटुंबाला बेदम मारहाण झालेली आहे. पन्हाळा या तालुक्यातल्या म्हाळुंगे गावामधली ही घटना. 5 जणांच्या टोळक्याकडून लाठ्याकाठ्यांनी हल्ला करण्यात आला आणि या प्रकरणी तात्काळ अटक करण्याची पाटील कुटुंबानं मागणी केली. कोल्हापूरच्या निगवे खालसा गावामध्ये कर्नाटकी बेंदूर मिरवणुकीमध्ये बैल उधळलाय. अचानक बैल उधळल्यानं मिरवणुकीत सहभागी झालेल्या गावकऱ्यांनी पळापळ केली आहे. या घटनेत गावातील काही तरुण किरकोळ जखमी झाले. दरम्यान काही वेळात बैलाला शांत करण्यात गावकऱ्यांना यश आलं. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील वड्डी गावामध्ये ग्रामपंचायतीच्या विकास कामावरून वाद उफाळला. या वादातून ग्रामपंचायत सदस्यांच्या भावासह दोघांना मारहाण झाली आहे. ही मारहाण वड्डी ग्रामपंचायतीच्या सभेदरम्यान ग्रामविकासाच्या प्रश्नांवर उघडपणे आवाज उठवल्याच्या रागातून झालेली आहे, असा आरोप जखमी व्यक्तींनी केलेला आहे.